सर्व विद्यार्थी मित्रांचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. स्वच्छता निरीक्षक या पदासाठी FOOD SANITATION हा एक अभ्यासक्रमाचा भाग आहे. फूड सॅनिटेशनमध्ये अन्ननाश येतं, अन्न व अन्नातील भेसळ येतं, त्यानंतर आता वेस्टेजनीकरणाचे तंत्रज्ञान येतं म्हणजे कव्हरिंग जे असतं ना ते, त्यानंतर अन्नाची विल्हेवाट कशी लावायची म्हणजे त्याच्यात अन्ननाश यामध्ये येतं. तर आजचा जो टॉपिक आहे तो खाद्यपदार्थ वेष्टनीकरणाचे तंत्रज्ञान यावर आपण पाहणार आहोत. हा टॉपिक जरा जास्त मोठा आहे, परंतु आपण जेवढं होईल तेवढं सविस्तरपणे पाहू आणि पुन्हा एकदा अभ्यास केल्यावर तुम्हाला परत एकदा त्याची गरज भासणार नाही या दृष्टीनं आपण एक्सप्लेनेशन करू. मानवी जीवनशैली जसं जसं बदलत गेली तशा प्रकारेच अन्न वेष्टनीकरण म्हणजे कवरिंग जे असते ना त्याची उत्क्रांती होत गेली आहे. एकदम क्रांती नाही झालं, ह्याच्यामध्ये डेव्हलपमेंट होत गेलेलं आहे. औद्योगिकरणामुळं देखील त्याच्यामध्ये एक मॉडिफिकेशन आले आहे. त्याचा विकास जसं विकसित अविकसितपासून विकसनशील, विकसनपासून विकसित या पद्धतीमध्ये ते डेव्हलप होत गेलेलं आहे कवरिंग. आता भारतीय पॅकिंग संस्था आहे, यावर प्रश्न हंड्रेड अँड वन पर्सेंट येऊ शकतो फॅक्च्युअलमध्ये. ओके, जरी येऊ मागे नाही आला तरी तुम्हाला हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. याचं मुख्यालय आहे अंधेरी, नवी मुंबई या ठिकाणी, सॉरी न मुंबईला आहे. आणि याचे उपशाखा जे आहेत कलकत्ता, दिल्ली, हैदराबाद, अहमदाबाद आणि चेन्नई या ठिकाणी. सुविधा काय म्हणजे जे काय कार्य करतात ते बघा. त्या शाखामध्ये नवीन वेष्टनीकरणावर संशोधनाच्या आणि परीक्षणाच्या सुविधा उपलब्ध या ठिकाणी करून दिल्या जातात. त्यानंतर निकोलस अपार्ट हे एक शास्त्रज्ञ आहेत, त्यांचा फोटो राहिला अपलोड करायचा किंवा पी पी टीमध्ये घ्यायचा. त्यांना डबाबंद तंत्रज्ञानाचे जनक असं म्हटलं जातं, हे लक्षात घ्या. निकोलस अपार्ट या शा या शास्त्रज्ञाने फ्रान्समध्ये अठराशे नऊ या वर्षी खाद्यपदार्थाने भरलेली काचेची सीलबंद केलेली बरणी संरक्षित केली. या संशोधनामुळे ते डबाबंद तंत्रज्ञानाचे जनक म्हणून ओळखले जातात. कोण आहे? नाव काय? Nicholas Appert. Okay, लक्षात घ्या. हा देखील इम्पॉर्टंट पॉईंट आहे, म्हणजे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर एकोणीसशे पन्नासमध्ये अमेरिकेच्या सैन्यदला सैन्यदल जे आहे त्यांनी काय केलं, रिटॉर्टेबल पाऊच शोधून काढला आहे. आणि या खाद्यपदार्थ म्हणजे खाद्यपदार्थ जे आहेत त्या खाद्यपदार्थ या पाऊचमध्ये सीलबंद असताना गरम करता येतात. सन एकोणीसशे छप्पनमध्ये टेट्रा पॅक कंपनीने त्यांचा दुधाचा चौकोनी डब्बा बाजारात आणला. ही स्टार्टिंग कशा प्रकारे झाली जी पॅकिंगची त्याच्या थोडक्यात माहिती आहे. एकोणीसशे सत्तर या वर्षी अमेरिकेत बारकोड ही पद्धत आणली. त्यानंतर इंग्लंडमध्ये एकोणीसशे नव्वदमध्ये अन्नपदार्थांच्या वेष्टणीकरणावर डिजिटल प्रिंटिंगचे नक्षीकाम आणले गेले. म्हणजे त्या विकसित देशामध्ये म्हणजे पाश्चिमात्य देशामध्ये कशा प्रकारे ह्याची डेव्हलपमेंट होत गेली, तिथूनच आपल्याकडे ह्याचं म्हणजे जे आहे वेष्टनीकरणाचे तंत्रज्ञान इकडं डेव्हलप होत गेलं. डिजिटल प्रिंटिंगची आकृती ही बारकोड जे आता तुम्हाला सर्वसामान्य झालेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे वेष्टनीकरणाचे प्रकार. पहिले वेष्टन, दुसरे वेष्टन अशा प्रकारचे प्रकार आहेत. यामध्ये अन्नपदार्थाच्या थेट संपर्कात येणाऱ्या वेष्टनांचा समावेश होतो. उदाहरणार्थ पत्र्यांचा डब्बा, पेट बॉटल्स आणि एल डी पी ईची पाकिटे अशा प्रकारे यांचा समावेश होत असतो. त्यानंतर दुसरे वेष्टन जे आहे, पहिल्या वेष्टनांचे बाह्य नुकसानापासून संरक्षण करण्यासाठी ही वेष्टने वापरली जातात. त्यामध्ये करोगेटेड फायबर बॉक्स, कार्टन्स आणि प्लास्टिक कॅ कॅरेट्स यांचा समावेश होतो. म्हणजे हे वरचा बॉक्स जे म्हणजे बॉक्स असतात ते, हे पहिलं वेस्टर्नमध्ये बॉक्स असलं हे ते अशा पद्धतीने ते डेव्हलप होत गेलं किंवा त्याला दुसरं वेस्टर्न म्हणा. तिसरे वेस्टर्न, संग्रहित केलेल्या उत्पादनाचे घटक एकत्र घट्ट पकडून ठेवण्यासाठी योग्य ताकद मिळणे आणि दुसऱ्या वेष्टनास धरून ठेवणारे वेष्टन होय. उदाहरणार्थ लाकडी पेटारा, मोठ्या आकाराचे करोगेटेड फायबर बॉक्स आणि कार्टन्स किंवा कंटेनर्स. म्हणजे तुमची एक वस्तू आहे, मोबाईल आहे, त्याला कवरिंग लावलेलं आहे, परत त्याला एक बॉक्स आहे, त्यानंतर दुसऱ्या देशातून येत असेल तर ते एक एक एखाद्या बॉक्समध्ये येत असेल तर ते तिसरं वेस्टर्न. हे अशा प्रकारे याची प्रोसेस आहे. खाद्यपदार्थाच्या वेष्टनीकरणाचे तत्व, रक्षण हे तत्वावर लक्ष येतात. कन्सेप्च्युअलमध्ये म्हणजे संकल्पनात्मकमध्ये तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, उत्तर देता आलं पाहिजे. अन्नपदार्थांचे भौतिक, रासायनिक सूक्ष्म जीवाणूपासून वेष्टनाद्वारे रक्षण झाले पाहिजे. उदाहरणार्थ अन्नपदार्थांचे भौतिक संरक्षण, रासायनिक बदल आणि सूक्ष्म जीवाणूंच्या खराबीकरणास प्रतिबंध करणे हे याचे एक पहिलं तत्व आहे. उदाहरणार्थ ओरखडे, ऑक्सिडेशन आणि जीवजंतूमुळे होणारी नासाडी जसे की सडणे आणि कुजणे याचा देखील यामध्ये समावेश होतो. म्हणजे एक उदाहरण आहे, त्याच्यापासून संरक्षण करणं. त्यानंतर संरक्षण हे तत्व अन्नपदार्थांचे खराबीकरणास वेष्टनाद्वारे संरक्षण व्हावे. उदाहरणार्थ डबाबंदी केलेली फळांचा गर आणि फोडी. त्यानंतर सादरीकरण, वेष्टनाद्वारे त्यातील घटक, पोषण मूल्ये, कंपनीचे नाव, पत्ता, परवाना नंबर, खराब अन्न खराब होण्याची तारीख इत्यादीचे व्यवस्थित सादरीकरण करता यावे, ह्या त्या याचा त्यामागचा उद्देश आहे. म्हणजे वेष्टनीकरणचे तत्व तुमच्या लक्षात आलं पाहिजे. रक्षण, संरक्षण, सादरीकरण. वेष्टनी वेष्टनांच्या अपेक्षित गरजा काय आहेत? वेष्टने विषारी असू नयेत, ओके, साहजिकच आहे. सूक्ष्म जीवाणूपासून संरक्षण झालं पाहिजे, ते पण साहजिकच योग्य आहे. अल्ट्राव्हायोलेट किरणापासून संरक्षण झालं पाहिजे, म्हणजे सूर्यकिरणापासून जे अतिनील किरण येतात त्याला अल्ट्राव्हायोलेट किरण म्हणतात, त्याच्यापासून संरक्षण झालं पाहिजे. भौतिक नासाडीस प्रतिबंध झाला पाहिजे. वेष्टनामुळे आतील खाद्यपदार्थाच्या चुकीच्या हाताळणीमुळे होणाऱ्या भौतिक नासाडी वेष्टनाने रोखली गेली पाहिजेत. त्यानंतर सदृश्य वेष्टन ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी सदृश्य वेष्टने वापरली जातात, कारण ते पदार्थाच्या गुणवत्तेबद्दल संकेत देतात, तर रंगीत वेष्टने पदार्थांच्या स्वरूपात व स्वीकारणीयतेत फरक देतात. त्यानंतर टॅम्प टॅम्पर प्रूफ वेष्टने, टॅम्पर प्रूफ वेष्टनेचं बघा चित्र. पदार्थ हाताळणीरोधक वेष्टनामुळे गिराईकास आतील पदार्थाच्या गुणवत्तेबाबत भेसळ झाली नसल्याची खात्री यामुळं मिळत असतं. त्यानंतर सहज उघडणे, पॅकेट सहज उघडता यावे जेणेकरून पॅकेट्स सहज उघडून गिराईक आतील पदार्थ कुठेही कधीही खाऊ शकतात. जसं चिप्सचे पॉकेट्स आहेत, त्यानंतर तुमचं डेअरी मिल्क चॉकलेट आहे. ओके, हे त्याचं उदाहरण तुम्ही सहजपणे उघडता येणारं पॅकेट. त्यानंतर पॅकेटमधून पदार्थ काढणे व पुन्हा सीलबंद करणे. वेष्टनातून पदार्थ सहजपणे बाहेर काढता येईल व पुन्हा सीलबंद करता येतील यासारख्या सोयी असणे हे आहेत. ते पाकिटं भरपूर आहेत त्या प्रकारचे तुम्ही पाहिलं आहे. विल्हेवाट लावण्यास सोपे जाणे, आकार, रचना, वजन इत्यादी मागणीनुसार असावेत, उत्कृष्ट स्वरूप व छपाई योग्य असावेत, हे काही त्याचा निकष आहेत. त्यानंतर स्वस्त वेष्टने असावेत, जास्त महाग राहिले तर कोणी घेणार नाही, वस्तूच कोणी विकत घेणार नाही. वेष्टनांचे साहित्य बघा. वेष्टन खाद्यपदार्थाच्या वेष्टनीकरणासाठी वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य वापरले जाते. त्यात प्रामुख्याने काच, धातू, कागद, पेपरबोर्ड, प्लास्टिक, लाकूड इत्यादी साहित्यांचा वापर होतो. तथापि अनेक वेष्टनांचे साहित्य वेगवेगळ्या प्रमाणात मिसळून दणकटपणा किंवा अडथळ्याचे गुणधर्म आणून तयार करतात. त्यानंतर ती वेष्टनाच्या वेगवेगळ्या स्वरूपात वापरली जातात. वेष्टनाचे वेगवेगळे साहित्य पुढीलप्रमाणे आहेत. मातीची भांडी, वेष्टनासाठी लाकडाचा वापर, काच व काचेच्या वस्तू, कागद व कागदावर आधारित वेष्टनाचे साहित्य, धातू व धातूची भांडी, प्लास्टिकच्या पिशव्या, लॅमिनेट, टेट्रा पॅकेजिंग यांचा समावेश होतो. त्यानंतर मातीची भांडी बघा, हे तुम्हाला माहीतच आहे. माती भांडी साधारणपणे दोन प्रकारच्या चिखलापासून बनवतात. जमिनीच्या पृष्ठभागावरील जी चिखल आहे आणि दहा फूट खोलीतील मातीचा चिखल एकत्रित मिसळला जातो. माती पाण्यात मिसळून चिखल करतात, त्याला आकार देतात, जसं कुंभार काम करत असतात त्या पद्धतीनं, आणि त्याला फिनिशिंग देतात, चकाकी सुकवतात, भट्टीमध्ये भाजतात आणि त्या प्रकारे त्याचा वापर करतात. जसं तुम्ही कुल्हड चहा पाहता, बरोबर, बऱ्याच मातीच्या वेष्टनामध्ये तुम्हाला दही, योगर्ट, लस्सी अशा प्रकारचे काही वस्तू मिळत असतात. याचे फायदे काय आहेत? निष्क्रिय काचेची आतील पदार्थाशी आणि बाह्य वातावरणाशी क्रिया होत नाही. प पारदर्शक आतील पदार्थ आरपार दिसतो, त्यामुळे आतील पदार्थाची गुणवत्ता निरीक्षण करता येते. आता हे थोडंसं मिस्टेक झालेलं आहे, मातीची भांडीचे फायदे नाही आहे, काचेचे आहेत, पी पी टीमध्ये मिस्टेक झालेला आहे. बघा, मूळ फाईल तुम्हाला दाखवतो. वेष्टनासाठी लाकडाचा वापर देखील केला जातो. हे वेष्टनाचे जे प्रकार आहेत ते तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर काच बघा, इतर वेष्टनाच्या तुलनेत काच रासायनिकदृष्ट्या निष्क्रिय आहे, त्यामुळे वेष्टना साहित्य म्हणून सुरक्षित आहे. काचेच्या साधनांचा वापर पेय, जाम, केचप, दुधासाठी अशा अनेक पदार्थांच्या वेष्टनासाठी करतात. आता त्याचे फायदे पाहूया आपण पी पी टीवर. काचेच्या वेष्टनीकरणाचे फायदे बघा. काच हे निष्क्रिय आहे, बरोबर? त्यामुळं काय होतं, आतील पदार्थाशी किंवा बाह्य वातावरणाशी त्याची क्रिया होत नाही. तुम्ही पेप्सी, थम्सअप किंवा आता कोल्ड्रिंक्स कोणती, ते काचेच्या बाटलीमध्ये असते. पारदर्शक आतील पदार्थ आरपार दिसतो, त्यामुळे ती वस्तू कशी आहे ते देखील तुम्ही स्पष्ट पाहू शकता. काच उच्च तापमान सहन करते व ते तापमानाचं कुसंवाहक आहे, म्हणजे चांगलं तापमान म्हणजे कुसंवाहक आहे. ते पाचशे डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान सहज सहन करू शकते. म्हणून वेष्टीकरणा करणानंतर निर्जंतुकीकरण व प्रक्रिया करण्यात येणाऱ्या पदार्थासाठी काच वापरतात, जसे डबाबंद पदार्थ. त्यानंतर उच्च शक्ती. तोटे काय आहेत? काच जड असतं, साहजिकच आहे, महाग आहे, नाजूक, तुटण्या फुटण्याची भीती, उच्च वेगाच्या मशीनवरती बाटल्या सहज फुटण्याची भीती असते. सीलबंद करणे व झाकण लावणे हे महत्त्वाचा प्रश्न उद्भवतात नंतर. त्यानंतर कागद आणि कागदावर आधारित वेष्टणे जे तुम्ही बघताच, कागद हा वनस्पतीचा तंतुमय पदार्थापासून सेल्युलोज जे वनस्पतीमध्ये असतं आणि मानवी मानव जे आहे सेल्युलोज निर्माण करू शकत नाही, तुमच्या वाचण्यात आलेल्याच आलेलं आलेलंच असेल. आता तंतुमय पदार्थापासून सेल्युलोज करतात म्हणून तो पुन्हा वापरता येतो. कागदाचे प्रकार बघा. क्राफ्ट पेपर हा पेपर दणकट असून तो दुसऱ्या तिसऱ्या वेष्टनासाठी वापरतात. सर्वसाधारणपणे तो खाकी रंगाचा असतो. सल्फायटेड पेपर हा पेपर साधारणपणे छपाईसाठी किंवा लेबलसाठी वापरतात. त्यानंतर तेलरोधक किंवा बटर पेपर. बटर पेपर हा सेल्युलोजच्या धाग्यापासून बनवतात. तो तेल किंवा लोणी शोषून घेत नाही. हा पेपर बेकरी उत्पादने, लोणी, चॉकलेट्स, पेस्ट्री इत्यादी वेष्टनांसाठी वापरतात. आणि ग्लासाईन पेपर हा पेपर तयार करण्याची पद्धत बटर पेपरप्रमाणेच असते. पार्चमेंट पेपर ह्या पेपर भाजीपाल्याचा कागद असेही म्हणतात. ओके, लक्षात राहू द्या, पार्चमेंट पेपरला भाजीपाल्याचा पेपर असेही म्हणतात. कोरोगेटेड फायबर बोर्ड सर्वसाधारणपणे ज्या पेपरला ग्राम प्रति चौरस मीटर जी सी एम दोनशे पन्नास जी सी एमपेक्षा जास्त आहे त्यास पेपर बोर्ड असे म्हणतात. हे चित्र बघून घ्या. ह्या पेपर बो ह्या पेपर बोर्डला कोरुगेटेड पेपर बोर्ड लावल्यानंतर त्याला कोरुगेटेड फायबर बोर्ड असेही संबोधतात. आता धातूची भांडी, जसं हे आता ही वेस्टर्न आहे तुमच्याजवळ, ओके, कुठल्याही बाटल्या तुम्ही बघितलं असेल, कुठेही कोल्ड्रिंक्समध्ये अशा प्रकारच्या बाटल्या तुमच्या वा बघण्यात आलेल्या आहेत. अन्न वेष्टणीकरणामध्ये मुख्यतः स्टील, ॲल्युमिनियम, टीन, क्रोमियम या चार धातूंचा समावेश होतो. ॲल्युमिनियम धातूचा वापर शुद्ध स्वरूपात केला जातो, परंतु त्यात थोड्या प्रमाणात मॅग्नेशियम आणि मॅग्नीज घातलेले असतात. आता ह्याचे फायदे काय आहेत? वजनाला हलके आहेत, यांत्रिकदृष्ट्या अधिक दणकट, कमी किंमत, अधिक वेगवान आणि मशीनवरती वापरता येतात. उच्च तापमानास टिकाऊ टिकाव धरू टिकाव धरू शकतं. काचेच्या बाबतीत तुम्ही काय पाहिलं की ते फुटू शकतात. वातावरणाशी मैत्रीपूर्ण जे आहे त्याचा फायदा आहे, म्हणजे गंजत नाही, हे होत नाही, जास्त दिवस टिकतं, ह्या सर्व गोष्टी त्यामध्ये आल्या. तोटे काय? बारीक बारीक सुईच्या टोका एवढे छिद्रे पडून ते गंजण्याचा धोका संभवतो, पदार्थ दिसत नाही कारण ते अपारदर्शक असतं. त्यानंतर प्लास्टिक, हां सगळं फॅक्च्युअल कधी वाचण्यात आलं नाही, माझ्याही ज्यावेळी नोट्स काढत होतो त्यावेळेस वाचण्यात आला. प्लास्टिक ग्रीकच्या प्लॅस्टिकॉकस या शब्दापासून आला आहे. याचा अर्थ असा की सहज आकार घेणारा किंवा विकृत. मूलतः प्लास्टिक हे पेट्रोलियमच्या उपपदार्थ आहे. पॉलिमरचे पॉलिमर ग्रुपचे ते सेंद्रिय पदार्थ असून ते लांब शृंखलेचा अधिक मॉलिक्युलर वजनाचा पदार्थ आहे. अन्नपदार्थासाठी वापरले जाणारे प्लास्टिक्सचे प्रकार जे आहेत ते खालीलप्रमाणे आहेत. Low density polyethylene L D P, दूध, गोठवलेले अन्न, ताजी फळे व भाज्या यांच्या वेष्टणी करण्यासाठी लो डेन्सिटी पॉलिइथिलीन अर्थात एल डी पी फिल्मचा वापर करतात. त्यानंतर लिनियर लो डेन्सिटी पॉलिइथिलीन, पिशवीबंद अन्नपदार्थावर उकळण्यात येणाऱ्या पदार्थाच्या वेष्टणी करण्यासाठी हे linear low density polythene polyethylene ह्याचं विस्तारित रूप देखील लक्षात ठेवा. High density polyethylene H D P याचा वापर लोण लोण्याचा डब्बा, धान्य डब्बा, बेकरी उत्पादने साठवण्यासाठी करतात. पॉलिप्रोपिलीन ही वेष्टणी धान्ये, मसाले, मुरवलेली फळे इत्यादीसारख्या अनेक पदार्थांच्या वेष्टणी करण्यासाठी वापरले जाते. Polyvinyl chloride P V C, दही, आईस्क्रीमच्या वेष्टणीकरणासाठी पॉलिविनाइलचे कप वापरले जाते. लक्षात राहू द्या. स्टार कोणत्या वस्तूसाठी, सॉरी अन्नधान्यासाठी किंवा ठीक आहे अन्न वस्तू म्हणा, कोणत्या प्रकारचं प्लास्टिक वापरलं जातं हे प्रश्न येऊ शकतो जोड्या लावामध्ये किंवा रिकाम्या जाग्यामध्ये. ओके, आणि विस्तारित रूप बाय ऑक्सिअली ओरिएंटेड पॉलिप्रोपिलीन. आता वारंवार ज्यावेळी तुम्ही वाचाल ना ते एवढं अवघड वाटणार नाही. बेकरी उत्पादने तसेच सेवया, पास्ता, नायट्रोजन गॅसने बंदिस्त केलेली उत्पादने व निर्वात वातावरणात वेष्टणी करण्यासाठी केलेली उत्पादने यासारख्या पदार्थाच्या वेष्टणी करण्यासाठी वापरले जातात. याचे फायदे काय आहेत? टिकाऊपणा, स्वस्त, पारदर्शी, अपारदर्शी दोन्ही पद्धतीने करता येतं, दुसऱ्या आवरणाला वापरले जाऊ शकतात.
त्यानंतर याचे तोटे देखील बघा. पदार्थाचा स्वाद शोषून घेऊ शकतात, अतिदीर्घायुष्य साठवण काळात फाटू शकते, पर्यावरणास हानिकारक, फूड ग्रेड असणे आवश्यक. हे लक्षात घ्या, ह्या पर्यावरणास हानिकारक आहे म्हणून प्लास्टिक बंदीला प्लास्टिक बंदी महाराष्ट्र शासनानं देखील आणलेली आहे. आणि तुमच्यासाठी प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनानं प्लास्टिक बंदी केव्हा आणली, असा परीक्षेला प्रश्न सॅनिटरी इन्स्पेक्टरलाच आलेला आहे. तुमच्यासाठीच प्रश्न. उत्तर तर तुम्हाला कोर्स ज्यावेळेस तुम्ही जॉईन कराल एकोणनव्वद नव्याण्णव छप्पन तेरा तेरा यावर तुम्ही संपर्क करा. सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स देखील आहे आपला. फी आहे वन फोर्टी नाईन, जवळपास पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये ती सुरू आहे. ठीक आहे, नसेल तरी चारशे नव्याण्णव असेल फी. लॅमिनेट्स बघा, दोन किंवा अधिक वेगवेगळ्या प्लास्टिकचे पातळ आवरण थर एकत्रित चिटक चिकटविण्याच्या प्रक्रियेस लॅमिनेटिंग असे म्हणतात. लॅमिनेशन शब्द तुम्ही वाचला असेल त्या पदार्थ तशा प्रकारचं. त्यात प्लास्टिकचे पातळ थर, पेपर, ॲल्युमिनियमचे फिल्म वापरले जाते. त्यानंतर हां थर लावण्यासाठीचे साहित्य टेट्राब्रिक ॲसिटिक पॅकेजिंग. ॲसिटिक वेष्टनीकरण म्हणजे व्यापारी दृष्ट्या निर्जंतुक केलेला पदार्थ एका निर्जंतुक पॅकमध्ये भरणे. त्यासाठी संपूर्ण जंतुविरहित वातावरणात निर्जंतुक पदार्थ भरून मगच ते हवाबंद करतात. परिणामी हा पदार्थ सर्वसाधारण तापमानास चांगला टिकून राहतो. असेप्टिक हा शब्द ग्रीक शब्द सेप्टिकॉसपासून आलेला आहे, म्हणजेच सूक्ष्म जीवाणूविरहित वातावरणात. या वेष्टनात सहा थर असतात, जसे की पॉलिइथिलीन, पॉलिस्थायलीन, ॲल्युमिनियम, पॉलिइथायलीन, कागद आणि पॉली पॉलिडथायलीन. हे सहा थर तुम्ही बघून घ्या. टेट्राब्रिक ॲसिटिक पॅकेजिंगचं एक उदाहरण किंवा चित्र. फायदे: निर्जंतुक वातावरणात प्रक्रिया केल्याने अन्ननाश रोखला जातो, सर्वसाधारण टिकवण काळ वाढतो, तापमानातील ठीक आहे, ओके. त्यानंतर तोटे बघा, हे महाग आहे, वेस्टर्न विशिष्ट यंत्रणाची आवश्यकता असते. खाण्यायोग्य वेस्टर्न, तर खाण्यायोग्य पातळ फिल्म व थर हे पदार्थ फळासह खाता येतात. ते फळाच्या पृष्ठभागावर लावले जातात, त्यामुळे फळातील पाणी उडून जात नाही, तसेच त्यांना संरक्षण मिळून फळांची गुणवत्ता देखील सुधारते व सुरक्षितता प्राप्त होते. खाण्यायोग्य वेष्टनांचा मुख्य फायदा म्हणजे ती फळांचा अविभाज्य घटक झाल्याने फळासह खाता येतात व आवरण फेकून देण्याची गरज भासत नाही. खाण्यायोग्य फिल्म सर्वसाधारणपणे ओलावारोधक असतो, ओलावारोधक आहेत किंवा असतातच. पदार्थातील व वातावरणातील पाणी व वायू यांची देवाणघेवाण होत नाही. मेण, पिष्टमय पदार्थ, अल्जिनेट, ग्लुटेन व केसिन आधारित वेष्टने हे आहेत उदाहरण. ओके.
फायदे बघा, पर्यावरणास मैत्रीपूर्वक, वातावरणाशी सुसंगत, पूर्णपणे खाते येतात, म्हणजे ती जी कवर आहे त्याला खाता येतं, आहारमूल्य वाढवतं. त्यानंतर नाजूक फळे जसे की स्ट्रॉबेरी, सफरचंद इत्यादी इत्यादींचे वेगवेगळे वेष्टन करता येतात. सूक्ष्म जीवाणुरोधक किंवा ऑक्सिडेशन रोधक अँटीऑक्सिडंट घटकांच्या वापरासाठीचे काम करते. तोटे, हाताळणी व प्रक्रिया दरम्यान जर अस्वच्छता निर्माण होणार असेल तर फक्त यांचाच वापर करू नये. फळे साठविताना किंवा वितरण करताना द्वितीय प्रकारचे कृत्रिम कृत्रिम जे आहे वेष्टन वापरावे लागते. यांत्रिक गुणधर्म खूप निकृष्ट असतात, कृत्रिम वेष्टनापेक्षा किमतीने महाग देखील असतात. खाण्यास योग्य वेष्टनाचे कार्य हे चित्र आहे बघा, कार्य काय काय कशा प्रकारचं प्रोटेक्शन केलं जातं. आता बारकोडिंग हे देखील तुम्हाला बघावं लागेल. बारकोडिंग तुमच्या परिचयाचं झालेलं आहे. बारकोड ही सदृश्य मशीनद्वारे वाचता येणारे, माहिती देणारे, वेष्टनाच्या आतील घटकाची सविस्तर माहिती पुरवणारे यंत्र आहे. पारंपरिक बारकोडमध्ये एका चौकोनात समांतर अशा उभ्या कमी जास्त जाडीच्या रेषा आखलेल्या असतात, त्यास linear one dimensional one D संबोधतात. नंतर दोन टू डी डायमेन्शनल प्रकार विकसित झाला, त्यात चौकोन, टिंब, षटकोन आणि इतर भूमितीय आकृत्यांचा वापर केला गेला, त्यास मॅट्रिक्स कोड टू डी असे म्हणतात. वन डी आणि टू डी हे जी कोड आहेत त्याच्यातील फरक लक्षात घ्या. बारकोड संबोधतात व यात जाड रेषांचा वापर होत नाही. फायदे बघा, पदार्थ विक्रीच्या ठिकाणी बारकोडमुळे लेझर मशीन वापरून व्यवसायाची सविस्तर माहिती पुरवली जाते, ज्यामुळे जलद बिली बिलिंग करता येते. जलद विक्री होणाऱ्या वस्तू पटकन ओळखता येतात व त्यांची माहिती स्वयंचलितपणे नोंदवता येते. कमी गतीने विक्री होणाऱ्या वस्तू पटकन ओळखता येतात, ज्यामुळे जास्त साठा होत नाही. व्यापारातील होणाऱ्या बदलांच्या परिणामावर नियंत्रण ठेवता येते, ज्यामुळे जास्त नफा देणाऱ्या वस्तू बाजारात राहतील. ऋतुमानानुसार होणाऱ्या चढ उताराचे अचूक अनुमान लावण्यासाठी जुन्या माहितीचा वापर करता येतो. तर वस्तूची विक्री किंमत, वाढीव किंमत दोन्ही दर्शविता येतील. या पद्धतीने पदार्थाची पुन्हा किंमत लावता येते. विक्री व साठा पडताळणी व्यतिरिक्त बारकोड हे रसद व पुरवठा साखळी व्यवस्थापनासाठी खूप उपयोगी आहे. सर्वसाधारणपणे वापरात असलेले बारकोडचे प्रकार बघून घ्या. रेषीय बारकोड, कोड बार आहेत, याचं काही एवढं येणार नाही. त्यांना मॅट्रिक्स बारकोड म्हणजे हे वन डी टू डी कशा प्रकारे ते दिलेलं आहे, हे तुमच्या म्हणजे फोनपे, गुगल पे याच्यासाठी अशा प्रकारे येत असतं.
काही पॉईंट बघा. निकोलस अपाट हे डबाबंद प्रक्रियेचे जनक आहेत. वेष्टनीकरणाचे तीन मुख्य तत्वे रक्षण, संरक्षण, सादरीकरण. वेष्टनीकरणाचे तीन प्रकार, पहिले वेष्टन, दुसरे वेष्टन, तिसरे वेष्टन. वेष्टनाचे विविध साहित्य जसे की मातीची भांडी, लाकूड, काच, कागद, धातूची भांडी, plastic, films, laminates, tetra brick, aseptic वेष्टन, बारकोड सदृश्य मशीनद्वारे वाचता येणारी माहिती प्रदर्शन आहे. हे ह्या प्रकरणावर आपण म्हणजे ह्या टॉपिक आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. आता याच्यावर महत्त्वाचं आहे निकोलस अपाट हे एक लक्षातच ठेवा तुम्ही नाव. बाकी ओके, व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.